मलाही सांग, आम्हाला माहिती नाही, मराठी प्रेक्षकांना तुझ्या काय काय शिकलेस पंजाबी कुटुंबामधलं?
सी, जास्त करून तर मी सांगेन की मी जास्त शिकले ते ह्याच्या बहिणीच्या <laughs> लग्नामध्ये, की काय काय करतात. मग ते अशी घागर घेऊन जातात आणि मग ते काय काय सासूपर्यंत जातात पाण्यात पाणी बिणी घेऊन आणि मग सासू तुम्हाला काय पैसे देते <laughs> वगैरे.
ओके. हा. ओके.
सो त्या सगळ्या क्यूट गोष्टी किंवा त्यांच्यामध्ये ते व्हॉट ते क्या लगाते वो ह्याला ते हे बघितलं ना ह्याला तर हां, सो ते सगळं करून ते मग असे ते तोडायचं डोक्यावरती.
ते ते असं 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 झालं करतात. ते असं, हा, असं, हा हा हा. कोणाचं तरी लग्न लवकर होणार ते पडलं की हा.
हां, सो त्या गोष्टी क्यूट त्या केलेल्या आहेत पंजाबीमध्ये.
हा.
बट आणि ऑफकोर्स कडा जो गुरु नानक जयंती किंवा ह्या सगळ्या गोष्टींना करतात. सो तो जो आपण म्हणतो की कणकेच्या पिठाचा आपण गव्हाच्या पिठाचा आपण जो कडा करतात, शिरा बेसिकली, तो मला प्रचंड आवडतो.
हो हो हो.
आणि तो माझी सासू म्हणते की आमच्या घरात त्यांच्या घरापेक्षा जास्त कडा तो छान बनतो. सो त्यामुळे मला त्याचा खूप आनंद <laughs> होतो.
ओ. <laughs>